या मेळाव्यास संबोधित करावे.
आदरणीय पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, सर्व मान्यवर नेते आणि या भर पावसात चिखलात या ऐतिहासिक दसरा मेळाव्यासाठी उपस्थित असलेले निष्ठावंत शिवसैनिक, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख Balasaheb thackeray यांचं आपल्याकडे आज लक्ष आहे. 68 वर्षापूर्वी शिवसेना प्रमुखांनी जी ठिणगी टाकली शिवसेनेची, त्याचा हा पेटलेला वणवा मुसळधार पावसात सुद्धा विझू शकत नाही. हे आज संपूर्ण देश पाहतो आहे. आतापर्यंत नेत्यांची भाषणं व्हायची आणि मग पाऊस पडायचा. या इथे पाऊस वादळ असताना सुद्धा हा मेळावा आपण करतो आहोत आणि हजारोच्या संख्येने आपण इथे जमलेला आहात. हे Shivtirth आहे आणि हे Shivtirth फक्त आपल्या शिवसेनेचं आहे. या शिवतीर्थाच्या पलीकडे आणखीन एक Shivtirth आहे, ते सुद्धा आपलंच मानायला पाहिजे. हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी ज्या शिवसेनेची स्थापना या शिवतीर्थावर केली, त्या शिवसेनेचा दसरा मेळावा ही Maharashtra ची परंपरा आहे. मराठी माणसाची भक्कम एकजूट ज्या शिवसेना प्रमुखांनी केली, त्या शिवसेनेला हादरे देण्याचा प्रकार कोणी किती केला तरी त्या हादऱ्यामध्ये आपण संपून जाणार आहात. आज मला अनेकांनी प्रश्न विचारले, अनेकांनी शंका उपस्थित केल्या, शिवतीर्थावर चिखल झालेला आहे म्हणजे तुम्ही चिखलफेकच करणार. मी म्हटलं.